मुंबईत येत्या 1 ते 4 मे दरम्यान होणाऱ्या वेव्ह्ज म्हणजेच जागतिक मनोरंजन आणि दृकश्राव्य परिषदेची माहितीही अश्विनी वैष्णव आणि देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबई भारताच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेची राजधानी आहे. सर्जनशीलतेला तंत्रज्ञानाच्या नव्या युगाशी जोडणाऱ्या वेव्ह्ज या परिषदेची संकल्पना पंतप्रधानांनी मांडली आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. चित्रपट पुरस्कारांच्या क्षेत्रात ऑस्कर पुरस्कारांचं जे स्थान आहे, तेच स्थान मनोरंजन विश्वात पुढे वेव्ह्जला मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
वेव्स बेसिकली आप सब जानते हैं, हम सब जानते हैं कि महाराष्ट्र और मुंबई क्रिएटिव इकोनॉमी के कैपिटल रहे हैं. कई ऑलमोस्ट 100 साल से अधिक का इतिहास है क्रिएटिव इकोनॉमी में मुंबई एक कैपिटल रहा है. अब टेक्नोलॉजी लगातार चेंज हो रही है. इस नए टेक्नोलॉजी के युग में मुंबई की लीडरशिप और महाराष्ट्र का ये जो बहुत बड़ा फोकस है वो मेंटेन रहे, इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी ने वेव्स की कल्पना की है, जो कि ऑडियो वीडियो एंटरटेनमेंट सेक्टर में एक टोटली नई क्रिएटर्स इकोनॉमी को एक ऐसी दिशा देना, एक ऐसा प्लेटफॉर्म देना जो कि दुनिया भर से, जैसे लोग ऑस्कर के लिए फिल्मों में ऑस्कर के बारे में सोचते हैं, वैसे ही नई क्रिएटर्स इकोनॉमी में आने वाले समय में वेव्स के बारे में दुनिया भर का एक एस्पिरेशन रहेगा.
या पत्रकार परिषदेच्या आधी अश्विनी वैष्णव आणि फडणवीस यांनी वेव्ह्ज या नियोजित परिषदेच्या घटनास्थळी म्हणजेच जिओ वर्ल्ड सेंटर इथं जाऊन तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर वैष्णव आणि मुख्यमंत्र्यांनी वेव्ह्ज परिषदेच्या पूर्वतयारीशी संबंधित बैठकही घेतली. या परिषदेत 100पेक्षा अधिक देशातले प्रतिनिधी असतील. दरवर्षी ही परिषद व्हावी अशी पंतप्रधानांची इच्छा असून पुढेही मुंबईतच ही परिषद होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले.
प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे की दरवर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल. त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे आणि याला हळूहळू जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट, जसं मंत्री महोदयांनी आता सांगितलं की फिल्म फेस्टिवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डावोस हे आहे, किंवा तिकडे आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड्स आहेत, ग्रामी अवॉर्ड्स आहेत, जगातले हे सगळ्यात मोठ्या क्रिएटिव्ह प्रॉपर्टीज मानल्या जातात. तशा प्रकारची क्रिएटिव्ह प्रॉपर्टी ही वेव्सला या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होतोय.
आयआयटीच्या धर्तीवर Indian Institute of Creative Technology IICT ही देशातली सर्वात मोठी संस्था मुंबईत उभी राहणार असून त्यासाठी चित्रनगरीत जागा दिली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या संस्थेच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारमध्ये एक करारही यावेळी करण्यात आला. मालाडमध्ये माहिती प्रसारण मंत्रालयाची 240 एकर जागा आहे. राज्य सरकारच्या सहकार्यानं इथं मनोरंजन क्षेत्रासाठी एक व्यवस्था उभारण्याचा प्रस्तावही विचाराधीन असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. या दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत राज्याच्या माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या 100 दिवसांच्या कामाचा आढावा घेणारा अहवाल यावेळी प्रसिद्ध करण्यात आला. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यावेळी उपस्थित होते.